तर बघा मंडळी, आमच्या बैलाचा साज. तर बघा मंडळी, आता एवढी पिशवी भरून आणली बघा, आता तुम्हाला दाखवतो बघा. ह्या काही मोळ ह्या पद्धतीचा असतोय, म्हणजे या गावामध्ये आमच्या आणून देतात बरं का. तर ह्या काही मोळ, तर काय करायचं संध्याकाळी तूप, नंतर दूध गाईचं, नंतर आपली हळद अशी घ्यायची एका वाटीमध्ये आणि ह्याला असं दुमतं करायचं, त्या वाटीत असं करायचं आणि खांद्याला लावायचं, हळद लावायची आणि अशी बैलाची पूजा करायची. हळद कुंकू पायाला लावायचं, पाणी ओतायचं पायावरती, त्याला पोळी चारायची, भात चारायचा. तर बघा हे मोळ ह्या पद्धतीचा असतो. आणि अजून तुम्हाला दाखवतो दुसरं काय काय आणलं आपण. तर बघा ह्याच्यामध्ये हे बघा एशियन पेंट हे तुम्हाला दिसते का, ह्याच्यामध्ये डब्बी बघा आणि गुलाल पण आहे. तर मस्तपैकी असं त्याला सजवायचं पुन्हा मग. तर अजून काय काय आहे आपल्या घरचा साज पाय आपल्या बैलाचा, ते पण तुम्हाला दाखवतो बघा. बघा घुंगरं वाजायला लागले मस्त. बघा मूर्ती ही बघू शकताय, ही कंडा आपल्या शिळीचा आहे, पण शिळी नाही आता सध्या. ह्या का बघू शकता ह्या पद्धतीचा. हा काही सांगाळे, हा का ह्या पद्धतीचे मस्त गोल घुंगरं बारीक. नंतर बघा हे गळ्यात बांधायचं आहे कंडा, अजून एक स्पेशल मध्ये बघा. नंतर ही पोटाला बांधायची दोरी, पुन्हा हा काय साखळ्या, तांब्याच्या साखळ्या आहेत बघा, गळ्यामध्ये घालायच्या, धुई धुवा लागत्या जरा काळपट झालेल्या आहेत, खरवण्याने धुईच्या मस्त निघत्यात. अजून ही बघा ही चामड्याची मूर्ती बघू शकता ह्या अशा पद्धतीने बघा हे. पुन्हा अजून आहे बघा ह्या काही ही गळ्यातली मणी, नंतर हे शिंगातले मथाटे, अशा पद्धतीने आहे बघा सगळं. तर एवढं साज आणलेलं आहे आपण आणि उद्या त्याला धुवून हे करून मस्तपैकी लावायचे सगळं. तर उद्या त्याला व्हिडिओ येणार आहे आपला पोळ्याचा, तर खंदमळणीचं पण त्याच्यामध्येच ॲड करीन. तर आज इथंच थांबतो ह्या व्हिडिओमध्ये. तर आज आमचा साज कसा वाटला आमच्या बैलाचा ते कमेंट करून नक्की कळवा. उद्याच्याला आपला व्हिडिओ येणार आहे पोळ्याचा, तर व्हिडिओ आपला उद्याच्याला नक्की बघा, संध्याकाळी तुम्हाला बघायला मिळेल ह्या आपल्या चॅनलवर. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.